च्या गोळ्या. हा, आंबट आंबट.
ते सगळं मावशीचं माया.
मला बाजारातून काय आणसान गणेशजी?
काय ना?
चिंचा आणा, फक्त चिंचाच नव्हता त्याच्यात. हा समाज इतका विचित्र आहे ना, जेव्हा मी माझ्या नवऱ्याला माफ करत नव्हती तर जाऊ दे, तू एवढं कमावते तर तुझ्या नवऱ्याला घेऊन ये, त्याच्यासोबत राहा. आणि आता त्याच्यासोबत राहत आहे तरी काही लोकांना प्रॉब्लेम होत आहे. तुम्ही ना फक्त नावं ठेवू शकता, पोचू शकत नाही. तर स्वराजसाठी न्यू कानातले आणि कपड्यांची केली खरेदी.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री
शक्तिमान शक्तिमान आज कपडे धुराला झाले गोया बिया घेऊन.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर तुम्हाला माहिती आहे स्वराजच्या शाळेत स्कूल प्रोग्राम होता, त्याच्यामुळे खूप रात्री मी घरी आली होती आणि घरी आल्यानंतर कपडे वगैरे वॉश करणं राहिलेच होते. तर दुसऱ्या दिवशी उठल्याबरोबर मी कपडे वॉश करायला बसले. तर मला इथं काही गोष्टींचं उत्तर द्यायचं आहे आणि माझं बोलणं आणि माझं साऊंड असाच आहे, त्याच्यामुळे कोणालाही वाईट वाटू देऊ नका. कारण तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न टाकाल तर मला त्याला स्पष्टीकरण देणे किंवा उत्तर देणे हे माझं कर्तव्य आहे. जसं कमेंट करणे तुमचा अधिकार आहे, तसं त्या कमेंटवर व्यक्त होणे हा सुद्धा माझा अधिकार आहे, बरोबर ना? तर मनीषा कोण आहे? मनीषा माझी मुलगी, बहीण, मैत्रीण सर्व काही आहे, ठीक आहे ना? तर वारंवार तोच प्रश्न विचारू नये.
बाप, रविवार आहे तर मसाल्याचं सगळं घेतलं होतं.
अहो हे पाय, हे पाय, हे आहे आंबट खा वाटते ना गण्याची.
कोणासाठी घेतलं ते?
हे मला आंबट खा वाटून आलं ना.
हे बाकीचं
मला काही काही खा वाटत नाही का आंबट चिंबट, म्हणून घेतलं.
हो खात जाय
हे बाय, हे बोरगुटीची गोळी अशी अशी आंबट आंबट खा वाटत. तिथंच नव्हत्या गण्याची त्याच्याजवळ.
ते काय गोटे खोराली गावात एवढा करू
का हो तू काय गोटे उमाय. आणि भरपूर जण तर म्हणतात, गण्या तुला आता पुन्हा एकदा तुझं थोबाड पोळून तुला रंगून जाणार, काय लेकरू पैदा करून पळवून जाणार. तर तुमचे असेच संस्कार आहे काय, तुमच्या घरी हेच बोलल्या जाते का, असं मला वाटते. आणि तुमच्याहून थर्ड क्लास लँग्वेज मलासुद्धा यूज करता येते, बरोबर ना? परंतु कसं आहे, मी तुमच्यासारखी गढूळ होणार नाही, कारण की मला जे काही करायचं आहे करायचं होतं. आणि हे कोण लोक आहेत जे मला विनाकारण त्रास देत आहे हे सर्व मला माहिती आहे. पण व्यक्त न होणे आणि चूप बसणे याच्यातच शहाणपणा आहे. कारण बडबड केल्यामुळे फक्त आपले व्ह्यूज वाढणार, आपल्याला डॉलर मिळणार, परंतु शांततेत क्रांती केली ना तर आपल्याला न्याय मिळणार, हेही तेवढंच खरं आहे. आणि माझं तेच काम चालू आहे. त्याच्यामुळे तुम्ही लोक मला कितीही बोला, पैशासाठी करते, पैशासाठी करते, तुम्ही सगळेजणंसुद्धा पैशासाठीच करता. बरं ठीक आहे, जे व्हिडिओ घेतात, लाईव्ह घेतात, जे काही करतात, एकामेकाला नावं ठेवतात, तर त्यांना व्हिडिओद्वारे, त्यांना याच्याद्वारे पैसे मिळतात.
पण कमेंट करणाऱ्या काला काय मिळतं? काहीच मिळतं नाही. आणि जे लोक मला म्हणतात ना, तुझे व्हिडिओ आम्हाला आवडत नाही, आम्हाला तुझं थोबाड फोडावं लागते, तर ऐकून घ्या. अकोटमध्ये मी राहते, माझा अकोला जिल्हा आहे, फुले आंबेडकर नगर, गणगणे शाळेमागं हजारे किराणा स्टोअर, ह्या ॲड्रेसवर तुम्ही येऊ शकता आणि माझ्या घरी येऊन माझं तोंड तुम्ही खुशाल फोडू शकता. कारण संविधानाने जर तुम्हाला मला जेवढे अधिकार दिलेले आहेत तेवढे तुम्हाला सुद्धा अधिकार दिलेले आहेत. पण कोणालाच हा अधिकार आजपर्यंत दिलेला नाही आहे की तुम्ही एखाद्याच्या घरात घुसून त्यांना मारा किंवा काही करा. आणि जर तुमच्या अंगात एवढीच मस्ती असणार ना, माझ्या घरात येऊन मला मारायची, तुम्ही जे कमेंट बॉक्समध्ये लिहिता ना, तर तुम्हाला ओपन चॅलेंज देते, माझ्या घरी येऊन मला मारून दाखवा, म्हणजे तुम्हाला संविधानाचा दणका आणि कायद्याचा दणका समजणार. कसं आहे, बडबड करणे, हे बडबड करणे, नेहमी नेहमी कमेंटमध्ये एकच एक टाकणे, हे आता खूप झालं. तुमच्या बोलण्याने किंवा तुमच्या याने मी सुधारणार नाही आहे आणि तुमच्या वागण्यानुसार मी माझ्या चेंज पण करून घेणार नाही आहे. कारण प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यानुसार मी जगत आहे, बरोबर ना? तर इथं आता सकाळ झालेली होती आणि उठल्याबरोबर मी सगळ्यात अगोदर कपडे वॉश करून घेतले. आणि स्वराला बिचारीला बरं नव्हतं, कारण की एक तर तिचा नवोदयची एक्झाम, त्याच्या डान्स, असं भरपूर कशात कशात तिने भाग घेतला होता, तर ती थकली होती. तर सकाळी जेव्हा ती उठली ना, तेव्हा तिचं अंग वगैरे भरपूर गरम होतं, म्हणून मी तिला म्हटलं की तू चहा आणि बिस्किट घे आणि फक्त हातपाय वगैरे गरम पाण्याने वॉश करून घे, बाकी आंघोळ वगैरे तू करू नको. तर इथं आता स्वराज बघा, स्वराज इतका उशिरा उठला होता ना की प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे हा साधारणतः 11:30 11:45 झाला होता तेव्हा उठला होता. आणि आम्ही ठरवलं होतं की आज आम्हाला हळदी कुंकू करायचं आहे, कारण मनीषा आलेली होती आणि मनीषा फक्त स्वराच्या तयारीसाठी आली होती. तुम्ही भरपूर जण तिच्यावर सुद्धा चिखल उडवायला घाबरत नाही, काहीच्या काही कमेंट टाकता. तुम्हाला काय वाटते, तुमच्या कमेंट आम्हाला कळत नाही की तुमचं बोलणं आम्हाला कळत नाही?
स्वामी स्वामी उठा ना, चहा घ्या ना. पाणी आणू स्वामी?
स्वरा चहा घे, चल उठ लवकर,
मला नजर लागली आहे तर मम्मीने केला मस्त गरम गरम चहा.
घे लवकर उचल चल.
हो, इकडे मनीषा मावशी करत आहे. काय करत असतो?
दाल ढोकळी बनवत आहे.
डाळ ढोकळी बनवत आहे.
त्याची रेसिपी तुम्हाला दाखवतो आम्ही. ओके.
ते मावशीच्या चॅनलवर मिळेल आहे की नाही?
या पण चॅनलवर दाखवतो त्या दिवशी.
आणि मनीषा माझी मला ती तोंड भरून आई म्हणते, यांना पप्पा म्हणते. आणि अरे तुझी तिसरी मुलगी, अरे असं नाही, कधी कधी मानलेली जी रक्ताची नाती आहे ना ते पण दगा देऊन जातात आणि मैत्रीमध्ये पण दगा मिळतो. आपण ज्यांना आपलं समजून आपले दुःख सांगतो, आपलं काही जे सांगतो ना, आपल्या न सांगता ते रेकॉर्डिंग करतात आणि त्यांना हवं तेव्हा ते त्याचा उपयोग करून घेतात. त्याच्यामुळे सांगतो, मैत्री असो, प्रेम असो, जे काही आहे ना विचारपूर्वक करा. आणि मला तर भरपूर लोक अजूनही नंबर मागत आहेत, तर मी त्यांना हात जोडून रिक्वेस्ट करते की मला प्लीज नंबर नका मागू, बरोबर ना. आणि माझी मैत्री ही लास्ट मैत्री आहे. आता इथून पुढे मी ना कोणासोबत मैत्री करणार ना दुश्मनी करणार, मला कोणाचं काहीच करायचं नाही. हे माझी लाईफ आहे, हे माझं डेली रुटीन आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी पहा, नाही पाहायचं असेल सोडून द्या. तुमचा मोबाईल आहे, तुम्ही एवढं दर महिन्याला रिचार्ज भारीचं करता, तर त्याचा तुम्ही सदुपयोग करा, अशी माझी पण रिक्वेस्ट आहे तुम्हाला. माझा व्हिडिओ तुमच्यासमोर आला ना डायरेक्ट स्किप करायचं, अजिबात बघायचं नाही. तुम्ही जर बघितलंच नाही तर तुम्हाला टेन्शनच येणार नाही, बरोबर ना. तर इथं आम्ही करतो होतो डाळ ढोकलीची रेसिपी. या डाळ ढोकलीची पूर्ण रेसिपी मनीषाने तिच्या चॅनलवर टाकलेली आहे, त्याच्यामुळे काही मी म्हणजे रेकॉर्ड केली नव्हती. तर कणिक, बेसन, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ओवा घ्यायचा, जिरं घ्यायचं, तिखट, मीठ, हळद, मस्तपैकी कोथिंबीर बारीक चिरून हिरवी टाकायची, त्याची पोळी लाटायची. आणि जसे आपले शंकरपाळे असतात ना सेम तसंच ना बारीक असे त्याचे काप पाडायचे, असे गोल गोल पण करता येतात, पोळीसारखे पण करता येतात, असे भरपूर प्रकार आहे शिंगोळे करायचे. त्यातलाच एक प्रकार आता आम्ही केलेला होता. तर भरपूर असं मी थकून आलेली होती, एक तर स्वराच्यामुळे, एक तर माझी तब्येत बरोबर नाही आहे तरीसुद्धा. आणि इथं काय आहे तर आमचे जेवण वगैरे झाले आणि आम्हाला हळदी कुंकूचा कार्यक्रम करायचा होता. आणि कामं करता करताच आम्हाला बरोबर 3 वाजले होते. आता 3 वाजता इथं मनीषा मॅडम रेडी झालेले आहेत. गणेशजीला पण सोबत घेतलेला आहे आणि स्वराजला पण तयारी करून सोबत घेतलेला आहे. फक्त आणि स्वराजला का बरं सोबत घेतलेला आहे, कारण स्वराजचे जे कानातले आहेत ना ते अडकत आहे कपड्यामध्ये म्हणा किंवा कशातही चादरीमध्ये, ब्लँकेटमध्ये ते अडकत आहे आणि तो खूप रडतो. मग अशातच मी आता ठरवलेलं आहे की त्याचे जे कानातले आहे ना, कारण त्याचं बोरनान पण करायचं होतं मला, तर यावर्षी स्वराजचं दुसरं बोरनान आहे आणि बोरनान मी एकाचं नसते करत तर दोघा मुलांचं करते, म्हणजे स्वरा आणि स्वराजचं पण. तसं स्वराचं करण्याची आवश्यकता नाही, परंतु तिला आवडते म्हणून मी बसवते. तर जे स्वराजचे सोन्याचे कानातले होते ना ते आम्ही काढून घेतलेले आहे. आणि त्याच्या कानामध्ये जे महाराजांच्या कानात जशी बाली असते किंवा स्वामींच्या कानात जशी बाली असते ना तशी बाली फायनली आम्ही घालून दिलेली आहे, तुम्ही बघू शकता.
अरे बापरे, स्वराजजी काय घातलं कानात?
आणि स्वराज भरपूर असं रडत होता की बाबा माझ्या कानाला काय झालं काय झाला. नंतर आम्ही त्यालाच दाखवलं की तुझ्या कानामध्ये आम्ही काय फरक केला नवीन. आणि नंतर तो बांगडी बांगडी मागत होता, तर मग त्याच्या हातामध्ये मस्तपैकी असं आम्ही ब्रासलेट पण करून दिलेलं आहे चांदीचं. तर स्वराजच्या कानातलं बघा किती सुंदर दिसत आहे, दिसतायत ना स्वामीचं रूप छोटंसं. आणि मस्तपैकी हातात पण एक चांदीचं कळ करून दिलेलं आहे. कसं वाटत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर आता आपण निघालेला आहोत. हे पाहे, हे बघा लोकांची व्हिडिओ काढत चालली.
आता तेवढं तर आमचं घेणं झालेलं आहे आणि ते गेल्यानंतर फायनली आम्ही बसलेलो आहे कपड्यांच्या शॉपमध्ये, कारण इथं बोरनांसाठी स्वराजसाठी ते एक न्यू ड्रेस बनत आहे. तर मग आम्ही भरपूर पॅन्टी बघितल्या, कारण स्वराजला ना टी शर्ट हाफ पॅन्टी भरपूर आहे, परंतु मला ना यावेळेस असा फुल जीन्स आणि फुल असा शर्ट घ्यायचा होता. परंतु स्वराजच्या आवडीनेच आम्ही हा एक पॅन्ट काढलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्या आवडीने आम्ही पॅन्ट काढला आणि त्या दादांना आम्ही चेक्सचं शर्ट पण मागत होतो, पण त्याच्याकडे चेक्सचं शर्ट होते ना, ते कलर खूप असे म्हणजे जुने दिसत होते, त्याच्यामुळे मनीषाला एकही कलर आवडला नाही आणि मला पण आवडला नाही. मग आम्ही डिसाईड केलं की स्वराजसाठी ना आम्ही आता टी शर्ट घ्यायचं. मग भरपूर असे टी शर्ट मी त्यांना मागितले, तर फायनली स्वराजला ब्लॅक कलरचं एक टी शर्ट आवडलेला आहे आणि मनीषा बोलली की चला ताई आपण एक ब्लॅक कलरचं टी शर्ट घेऊया. आणि स्वराजने त्याच्या चॉईसने मस्तपैकी एक ड्रेस चूज केलेला आहे, जो की मी तुम्हाला आता दाखवते. तुम्ही बघू शकता हे टी शर्ट आणि हा खालचा पॅन्ट हे स्वराजने त्याच्या चॉईसने चूज केलं, जसं की त्याला समजते की मला हेच पाहिजे म्हणून. आणि फायनली तो एक ड्रेस आम्ही फायनल केला आणि त्या दादांना सांगितलं की हा पॅक करो. तर हा आम्ही श्रेय ड्रेसेस सोनू चौक अकोट येथून घेतलेला होता आणि त्यांची अशी डिमांड होती की आमच्या शॉपचं नाव तुमच्या व्हिडिओमध्ये येऊ द्या. तर फायनली श्रेयस ड्रेसेस सोनू चौक इथून आम्ही निघालेला आहो आणि नंतर मला बाजार पण करायचा होता. तर सोपी आहे का तुम्हाला असं वाटते की खूप सोपी असणार, परंतु कोणतीच गोष्ट सोपी नाही आहे. नंतर आम्ही भाजीपाला घेतला. भाजीपाला घेतल्यानंतर आम्हाला घ्यायचं होतं वाणाचं सामान. तर वाणामध्ये काय द्यायचं काय द्यायचं, तर फायनली ते हळदी कुंकाचे असे न्यू होते झालेले ते घेतले आम्ही. आणि दुसऱ्या दिवशी प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा होती, तर पूर्ण मार्केटमध्ये ऑरेंज कलरचे झेंडे एवढे होते लागलेले, पूर्ण दुकानावर, पूर्ण गल्लीनं, चौकानं आणि पूर्ण रस्त्यानं तेच ते तेच ते लावणं चालू होतं. आणि नंतर सर्व सामान घेऊन आम्ही एका पिझ्झा सेंटरमध्ये गणेशजीला बसून दिलेलं होतं आणि आम्ही गेलो होतो शॉपिंगला. तर इथून स्वरासाठी पिझ्झा घेतलेला आहे.
आम्ही आता निघत आहोत पिझ्झा घेऊन सर्वजण.
आणि स्वराला घरी ठेवलं होतं, तिला थोडंसं बरं नव्हतं आणि पिझ्झा तर मी घेऊनच जाणार होती, परंतु स्वराचा सुद्धा कॉल आला होता की मम्मी मला काहीतरी खावंसं वाटत आहे. तर फायनली तिच्यासाठी आम्ही पिझ्झा घेऊन निघालो. परंतु दुसऱ्या दिवशी श्री प्रभुराम यांची होती प्राणप्रतिष्ठा, त्याच्यामुळे पोलिसांचा कडक असा बंदोबस्त होता. आणि ही जी रॅली आहे 250 म्हणजे 300 ते 500 पोलिसांची रॅली निघालेली होती. भरपूर कार होत्या आणि हे होत्या, तर ते पोलिसांचं म्हणजे दल जात होतं, तर त्याच्यामुळे भरपूर पब्लिक त्यांनी थांबवून ठेवली होती. तर आमचा पण ॲटो फायनली इथं थांबलेला आहे, तुम्ही बघू शकता. आधी भरपूर असे पोलीस गेले, त्याच्यानंतर ह्या पोलिसांच्या गाड्यासुद्धा गेलेल्या आहेत आणि गाड्या वगैरे गेल्यानंतर आमचा ॲटो तिथंच थांबलेला होता. आणि नंतर आम्ही आलो घरी. तर स्वराज आईला स्वामीचे कानातले दाखव, स्वामीचे.
अहो, एक कुठे गेली मम्मी त्याचा?
एकच घातलं ना हो. ते कानातले फसून आले ना कायच्या कायच्या त्याचे. अरे दाखव ना रे. जाऊ दे, चॉकलेट नका देऊ दे.
पिझ्झा नाही देत ना मी त्याले.
डबल आलं तर. तर आईला आल्या आल्या स्वराजने त्याचे कानातले दाखवले आणि स्वराजला गणपती बाप्पा भरपूर असा आवडतो, तो गणपती बाप्पा घेतला. दोन पिझ्झा झाले या वीकमध्ये. हा, दोन पिझ्झा झाले. किती?
दोन. मागच्या वीक मध्ये नव्हता ना, पण मागच्या वीक मध्ये. हे घे, खा ना. मी तुला खाऊ घालतो आकार.
त्याला पिझ्झा आवडत नाही स्वरा, तू काय चुपचाप. कसं आहे ग मनीषा खा. तर आम्ही आलेला आहो, घरी आलेला आहो. थोड्या वेळा फ्रेंड्स, तर भरपूर शॉपिंग करून आणली बाबा. आता आम्हाला ते काढायची अजून. माझी हे बघा थ्रेडिंगला आलेली आहे. तर आता मनीषा म्हणते फेशियल वगैरे घरीच किट आहेत आपल्या प्रमोशनच्या आलेल्या, तर फेशियल तर आपण घरीच करणार आहोत. आधी मी आता थ्रेडिंग वगैरे करून येते. सगळ्यात अगोदर घेते चहा. घरी आल्याबरोबर पहिले आपलं संध्याकाळची देवपूजा म्हणजे दिवे वगैरे लावलेले आहेत आणि उद्या आपलं प्राणप्रतिष्ठा आहे, तर त्याच्यामुळे उद्या मस्तपैकी झेंडा वगैरे. उद्याचा दिवस खूप खास आहे सर्वांसाठी, सर्व देशातल्या नागरिकांसाठी उद्याचा म्हणजे दिवस खूप खास आहे. आणि आता आम्ही गरमागरम घेणार आहोत चहा.
मला.